विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक राजाभाऊ धांडे तुमचं SR Genius अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपण SR Genius Academy या ॲपवर इथे जी महाराष्ट्र पोलीस भरती 2024ची ही नवीन बॅच सुरू केलेली आहे. ही सर्व फास्ट्रॅक बॅचमध्ये आपण चारही विषय कव्हर करणार आहोत. अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान हे चारही विषय आपण तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहोत. हे सर्व यापैकी दोन जे विषय आहेत, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान, हे मी स्वतः तुम्हाला शिकवणार आहे. तर गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी तुमचे आवडते आणि लाडके असलेले प्राध्यापक ज्ञानदीप धोटे सर तुम्हाला हे शिकवणार आहेत. त्याबद्दलची ती अधिक माहिती ते स्वतः सांगतील.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius अकॅडमीमध्ये. तर आपण सुरुवात केली महाराष्ट्र पोलीस भरती 2024ची बॅच की जी फास्ट ट्रॅक आहे. पण या ठिकाणी आपण फास्ट ट्रॅक म्हणजे घाईघाई नाही, तर फास्ट ट्रॅकचा अर्थ या ठिकाणी आपण विदाऊट टाइमपास आणि मुद्देसूद असा घेत आहोत. तर या ॲपमध्ये मी अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय समजावून सांगत असतो. तसं पाहिलं तर आपण रोजच यूट्यूबमध्ये लाईव्ह भेटत असतो, पण यूट्यूबमध्ये आपण जवळपास फक्त 20%च अभ्यासक्रम घेत असतो. या ॲपमध्ये आपण जवळपास 100% अभ्यासक्रम पूर्ण करणार आहोत, ते देखील अगदी शॉर्टकट पद्धतीने आणि मुद्देसूद पद्धतीने. तर या बॅचची वैशिष्ट्ये काय आहेत? सर्व अभ्यासक्रम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत घेण्यात येईल, संपूर्ण PDF notes उपलब्ध असतील, त्यासोबतच फ्री टेस्ट सिरीज देखील असेल, वीकली टेस्ट घेण्यात येईल आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर देखील घेण्यात येईल. या ॲपचं यापेक्षा अधिक महत्त्वाचं वैशिष्ट्य काय असेल तर यामध्ये क्विज सिरीज आहे की ज्या क्विज सिरीजमध्ये विशिष्ट कालावधी असेल आणि त्या कालावधीच्या आत तुम्हाला किती वेळा तुम्ही तो प्रश्न सोडवला हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. तर समोरचं सर सांगतो.
खरं तर ही जी बॅच तुम्हाला काम्बो बॅच आहे, तर ही काम्बो बॅच म्हणजे अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान हे चारही विषय तुम्हाला 799मध्ये मिळणार आहेत. जर समजा काही लोकांना मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान नको, फक्त गणित आणि बुद्धिमत्ता हवी असेल तर 599मध्ये ही अंकगणित आणि बुद्धिमत्ता ही फास्ट्रॅक बॅच तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, तर या ठिकाणी या जो ही बॅच तुम्ही घेतल्याच्या नंतर तुम्हाला सरांचा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर डाऊट सेशनसाठी दिला जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला टाईम प्रोव्हाइड केला जाणार आहे. नंतर या ठिकाणचे जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्हाला अनलिमिटेड पाहता येणार आहेत. इथली सिरीजसुद्धा तुम्हाला अनलिमिटेड सोडवता येणार आहे. नंतर 17 जूनपासून ही बॅच सुरू होत आहे आणि पहिल्या जो 250 विद्यार्थ्यांसाठीच फक्त ही फीज आहे. त्यानंतर मात्र ही फीज आपण काय करणार आहोत तर वाढवणार आहोत. म्हणजे आता जर तुम्ही ही बॅच जर घेतली असेल, ही बॅच जर घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवर जायचं तुम्हाला. हे प्ले स्टोअरवर गेल्याच्यानंतर असं एक चिन्ह दिसेल, SR Genius Academy टाका आणि हे चिन्ह दिल्याच्या नंतर तुम्हाला काय तर हे ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला स्वतःचा तिथे नंबर टाकायचा आहे. नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला 6 डिजिटचा एक SMS येईल, तो SMS म्हणजे काय असेल तर तुमचा कोड असणार आहे, तो कोड तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन झालं असेल, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे. नंतर यातली जी बॅच घेतलेली आहे ते बॅच तुम्हाला निवडायची आहे. बॅच निवडल्याच्या नंतर 3-3 लेक्चरर प्रत्येक विषयाचे तुम्हाला फ्री पाहायला मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर चौथं लेक्चर घेतल्याच्या नंतर तुम्हाला याची फीस पेड करावी लागणार आहे. जी फास्टॅग बॅचची जर कॉम्बो बॅच घ्यायची असेल तर 799 आणि गणित आणि बुद्धिमत्ता जर घ्यायची असेल तर 599मध्ये तुम्हाला ती बॅच घ्यावी लागणार आहे. असं या संपूर्ण याच्यामध्ये जर ही बॅच जर तुम्ही घेतली असेल तर सर्वात महत्त्वाचं होतं की जी सिरीज आहे, ज्या पेपरसाठी आपला टाईम लागतो तो टाईम आम्ही या सिरीजमध्ये कव्हर केला आहे की तुम्हाला नेहमीची सराव व्हावा आणि टाईम मॅनेजमेंटसुद्धा तुम्हाला जावं. कमीत कमी वेळामध्ये आपल्याला प्रश्न सोडवता आले पाहिजेत, किती मिनिटामध्ये किती सेकंदामध्ये आपण प्रश्न सोडवला हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. तर चला तर तुम्हा सर्वांना याच्यासाठी तुम्हाला काय तर आम्ही बेस्ट ऑफ लक करतो आहे. खरं तर फिजिकलची तयारी तुमची आणि लेखीची हमी ही आमची असणार आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांना आम्ही पुन्हा एकदा धन्यवाद देतो आहे.
चला तर मग भेटूया. All the best.